नमस्कार मित्रांनो, आज आहे गोकुलाष्टमी, श्रीकृष्ण उत्सव. तर आम्ही निघालेलो आहोत आपल्या हक्काचं घर, आपलं गाव, मुंबईवरून गावाकडे. आणि आपलं गाव आहे रायगड, गोमाशी, तालुका सुधागड. चला तर मग जाऊया गावाकडे. आता जात आहोत आपण रस्त्याने, थोडीशी मस्ती चालू आहे स्मरणची. आणि आलेलो आहोत आपल्या गावाजवळ. लवकर लवकर ओढ लागली गावाची, श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करण्याची. चला तर मग फटाफट फटाफट चाललेली आहे गाडी फुल स्पीडमध्ये. आणि आपण आलेलो आहोत आत्ता आपल्या घरी. आणि जस्ट हो, आणि घरी आईनेच आधी अगोदर तयारी करून ठेवली आहे. आपण निघताना मुंबईवरून येताना मस्तपैकी हार, फुलं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं मडकं, नारळ आणि आंब्याची टाल, केली, काकडी, सुंदर असं नियोजन. आणि मस्तपैकी बलून पण आणले होते थोडे थोडे, बनवून लावलेले आहेत. आईने इथे मस्तपैकी आरती केलेली आहे. माझा भाऊ आहे, माझ्या हाताला मदत करतो आणि माझे चुलते नाना तेही मला मदत करत आहे. आई छोटी सर्व किलबिल आमची आम्हाला मदत करत आहे दहीहंडी बांधण्यासाठी. आणि सुंदर असं दहीहंडी बांधत आहोत. आणि हे करत असताना मस्त आंब्याचे टालं, आंब्याची पानं, बलून, केलीची पानं, केली. आणि थोड्या वेळाने आम्ही दोघंजण आता त्या माठामध्ये जो दही असतो, लोणी, दही ताक, तो आम्ही टाकत आहोत. टाकल्यानंतर मग नारळ ठेवलेला आहे व्यवस्थित. आणि आता त्याला शिक्क्याला बांधणार आहोत. आईने आणलं आहे शिक्कं, तर देत आहे ती. मस्त तयारी चालली होती आमची. आणि आज कसं एकदम आनंदाचा दिवस होता. आणि आनंदाचा दिवस असल्याकारणाने खरंच घरात कसं प्रसन्नमय वातावरण झालं होतं. आणि बाहेर खूप पाऊस पडत होता. आणि पाऊस असला तरी तो चेहऱ्यावरचा आनंद खूप निराळा असतो. कारण आम्ही निघालो मुंबईवरून थेट गोमाशी गावी येथे दहीहंडी उत्सव साजरा करायला दरवर्षीप्रमाणे. आणि आमचं लेकरू आणि माझा मोठ्या भावाचा मुलगा हा आनंद बघून त्यांचं म्हणजे आनंद गगनात मावून असं काहीतरी झालं होतं त्याला.
खरं तर मी आणि माझी मिसेस आई आम्ही खूप मेहनत घेतली या गोष्टीसाठी आणि ही आता दहीहंडी तयार झालेली आहे. आणि थोडंसं म्हणतात ना बक्षीस, आपले जे बालगोपाल येणार आहे, जे मित्रमंडळी येणार आहे त्यांच्यासाठी बक्षिसासाठी थोडंफार आपण हे म्हणतात ना पैसे जोडले होते, थोडीशी गवळण ताईंनी सादर केली आणि आता आपली दहीहंडी रेडी झालेली आहे. अशी मस्तपैकी दहीहंडी कशी वाटली दहीहंडी बघा, आवर्जून सांगा. <laughs> आई आलेली आहे आणि आता दहीहंडी बांधत आहोत आम्ही, एक साईडने दोन्ही साईडला बांधत आहोत. अशी सुंदर अशी तयारी केली. एका दिवसात गाडी माझी बंद पडली होती आदल्या दिवशी, ती रात्री मी तिचं होज वगैरे बदली केलं, एल्बो तुटला होता तो एल्बो बदली करून आम्ही गावाकडे निघालो दहीहंडी उत्सव साजरा करायला. रात्री एल्बो बदली केला आणि सकाळी निघालो अर्ली मॉर्निंग. अशी दहीहंडी मस्तपैकी बांधलेली आहे आणि सर्व श्रीकृष्ण स्वारींचा आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या शिरावर आहेतच. त्यामुळे अशी दहीहंडी बांधली एकदम मस्त. सकाळी निघालो अर्ली मॉर्निंग आणि गावी पोचलो आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी. आणि हे स्मरण बाल, निवेदन बाल पाया पडताना दहीहंडीला. आणि आता दहीहंडी बांधत आहोत, थोड्या वेळाने दहीहंडी बांधणार आहोत. <laughs> खरंच सांगतो मित्रांनो, असं दहीहंडी उत्सव जेव्हा येतात तेव्हा खरंच आवर्जून एक सुट्टी काढा आणि आपल्या गावी भेट द्या. कारण गावची माया, कारण आपण लहानाचे मोठं गावी झालेलो होतो, गावची माया विसरलो नाही आपण. आणि जेव्हा गावी गेलो तेव्हा एवढा आनंद झाला का मलाच खरंच, त्यामुळे मी त्या गावच्या वातावरणात रमून गेलो आणि आम्ही सर्वजण एकदम म्हणजे खुश, एकदम आनंदमय वातावरणात खुश होतो. दिवस कसा गेला समजलंच नाही. आणि ही दहीहंडी बांधून झाली आमची. आता सुंदर असं माझी भावाची मिसेस आहेत, सर्वांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं. आई, माझी मिसेस वर्षा, स्मरण बाल, निवेदन बाल, मस्तपैकी सुंदर अशी दहीहंडी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि आता ती आम्ही बांधत आहोत दोन्हीकडून एकदम मस्त. दहीहंडीच्या उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा सर्वांनाच. आणि अशी दहीहंडी बांधून झालेली आहे. आणि दहीहंडी बांधत असताना आपले सर्व गावातले सवंगडी आता बांधून झाल्यावर सवंगडी येणार आहेत थोडंसं, आणि त्यांची एंट्री पण झालेली आहे जोशात. हे थोडीशी मस्ती करताना फास्टमध्ये चालायचंच, गाव म्हटलं म्हणजे मस्ती आलीच थोडंफार. कारण दहीहंडीचा उत्सव असल्यावर अजूनही, कारण सर्व लंगोटी मित्र एकत्र भेटतात आणि एकत्र भेटल्यामुळे काय होतं हे सर्वांना माहिती आहे.
असं छान असं नियोजन आपल्या मित्रमंडळींचं. आणि आम्ही सर्वजण <laughs> पाण्याचा फवारा, तर दहीहंडीमध्ये पाणी नाही मारलं तर काय झालं असं आहे ना, पण ते पाणी जे असतं ते प्रेमाचं असतं. अंगावर शहारे आणि थोडंसं नृत्य सादर केलं माझ्या मित्रमंडळीने. गोविंदा रे गोपाला यशोदेच्या तान्यावाला, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोविंदा गोविंदा रे गोपाला यशोदेच्या तान्यावाला. असा मस्तपैकी गाणं सुरू झालं आणि थोडंसं रमलीत मित्रमंडळी त्यात. <laughs> अरे असती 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 थोडंसं <laughs> मज्जा. गोविंदा गोविंदा गोविंदा. आणि आता आम्ही एक नवीन गेम आणलं होतं मडकंफोडीचं, म्हणजे जुनाच गेम आहे पण थोडंसं मनोरंजन व्हावं म्हणून मडकेफोडीचं गेम ठेवलं होतं. तर मडकेफोडीच्या गेममध्ये प्रथमतः माझे चुलते त्यांना मान देण्यात आला का तुम्ही फोडा म्हणून, आणि त्यावेळी पण तो मान स्वीकारला आणि ते मडके फोडायला गेलेले आहेत. खास करून थोडीशी मस्ती <laughs> थोडीशी मस्ती. आणि आता मडके फोडायची तयारी करत आहोत आम्ही सर्वजण. मित्रमंडळी खुश आहेत आणि जो कोणी मडका फोडेल त्याला दोनशे एकावन्न रुपयाची भरघोस प्राईज आम्ही ठरवली होती, ती द्यायची. आता बघूया मडकेफोडीचा थरार आपण बघू शकता थोड्या वेळात. मडकं ठेवलेलं आहे, डोलं बांधत आहे तिकडे एक साईडला, आणि एक साईडला पूर्ण पाण्याचा जल्लोष, पाण्याचा फवाराच फवारा. आणि आता आमचे चुलते मडकं फोडण्यासाठी तयार सुसज्ज. थोडीशी मस्ती करत आहेत बरीचशी मंडळी, आपली मित्रमंडळी लंगोटी यार आमचे आणि आमचे वरिष्ठ सल्लागार बरेचसे मित्रमंडळी आहेत इथेच. थोडंसं आस्वाद घेताना मस्तीचा. आणि आता मडकं फोडण्यासाठी आमचे हे चुलते रेडी झालेले आहेत. बघूया आता काय करता येते, कशी धमाल गाजवता येते. आणि आता बघूया, थोडंसं एक गिरकी मारतात, गिरकी मारल्यानंतर त्यांना मडक्याच्या दिशेने सोडलं जातं. <laughs> थोडीशी मस्ती एवढी झाली का बोलून सोय नाही. हा, त्याने जशी काठी फिरवली तशी आजूबाजूचे सगळे गायब. सर्वांना वाटत होतं काहीतरी सांगावं सांगावं, पण कोणी सांगायची इच्छा नाही. शेवटी ते बिचारे घराकडे गेले आणि ते फेल झाले. <laughs> आणि त्याच्यानंतर आमचे बंधू थोडंसं आगला वेगळा गेम आहे हा. अहो, आणि या आलेल्या आहेत आपल्या सर्वांच्या लाडक्या ताईसाहेब सौ भाग्यवती वर्षा निलेश सुतार, त्याही आता मडकेफोडीच्या गेममध्ये सहभाग घेतलेला आहे आणि मडके फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत. बरीचशी अशी मंडळी आली होती, मडके फोडण्याचा प्रयत्न करत होती.
काहींचा प्रयत्न यशस्वी झाला तर काहींचा प्रयत्न फेल झाला. <laughs> आणि असं करत असताना आस्ते आस्ते पुढे जात आहोत आपण. प्रत्येक सर्वांनाच संधी द्यायची असते आणि त्या संधीचा लाभ आता आमचा मामा उचलणार आहे. आणि मामाची धमाल आपण बघू शकतो थोड्याच वेळात. मामा कसं मडकं फोडत आहे ते. मामाला एकदम घट्ट बांधलेलं आहे. <laughs> गदाधारी हनुमंत. आणि आता आमचं मामा बघा आता मडके कसं फोडतात ते. त्यांना फिरवलं आणि भलतीकडेच सोडलं. आता शोधा कुठे जायचं कुठे नाही ते. आणि हे सर्व जो तो बोलायला लागला काय करू काय करू, शेवटी सुचलं त्यांना आता पुन्हा तलवारच चालवावी. शेवटी त्यांनी तलवार चालवली. पला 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 पला, घाबरली सर्वजण. असं आहे हे मडकी गेम. एवढी मजा आली ना गावी का काय सांगू तुम्हाला. आणि असे थरार आपण बघू शकता आपल्या गावाला वेगळीच मजा असते हो. आणि खरंच मित्रांनो आपण सण साजरे करत असतो तर खरंच वर्षातून प्रत्येक सणाला नाही जाता आलं तर काही दोन चार सण आपल्या गावच्या मित्रमंडळीबरोबर कराच साजरे, जेणेकरून आपल्याला त्या गावचा आपली जुनी आठवण जाग्या होतात, तरुण होतात आणि कसं नवचैतन्य येतं, आपली जुनी मित्रमंडळी भेटते सर्वजण. <laughs> मडकं एकीकडं आणि भाऊ एकीकडं, आमचं कसं व्हायचं हो, मडकं पोळी फोडायची कधी आणि प्राईज घ्यायची कधी यांनी. त्याच्यानंतर आमचे मित्र आलेले आहेत. ओ बघूया आता काय करताय धडाडीचे कार्यकर्ते उमाजी, मग त्यांचंच मडकं गदाधारी घेऊन फोड फोड फोडतायत. <laughs> शेवटी मडकं फोडण्याचा प्रयत्न, आता अटीतटीचा सामना आणि चुकलेला आहे नियम तो बहुतेक. <laughs> फेल. बरेच जण सांगत होते कानात, अरे भाऊ इकडे, अरे भाऊ तिकडे, अरे भाऊ तिकडे. पण शेवटी कसं असतं, डोळे बांधल्यानंतर काय समजत नाही हो काय चाललंय काय नाही ते. आणि आता प्रयत्न करणार आहेत आमचे गावचे धडाडीचे कार्यकर्ते सुशिक्षित असे सुहास जंगम. बघूया आता, मगाशी सुरुवात केली होती आपले संभाजी सुतार, त्याच्यानंतर चौवर्षा निलेश सुतार, त्याच्यानंतर माझा योगेश मामा आणि आता उमाजी मगर, त्याच्यानंतर आहेच सुहास जंगम. बघूया, प्रयत्न चाललाय फोडायचा. इंडिकेशन देत आहेत पण सांगू शकत नाही. बऱ्याच जणांनी प्रयत्न केला सांगण्याचा, भाऊ इकडे आहे, भाऊ इकडे आहे, पण शेवटी टच झाले. आणि आता येणार, बघूया मडकी फोडीसाठी कोण प्रयत्न करतोय आता. ओ आणि आता मडकी फोडण्याच्या प्रयत्नात कोण आहेत बरं? आणि इकडे गादादारी भडकलेली आहेत, एक साईडला हे, एक साईडला हे. आता बघूया मडकं कोण फोडतोय तर. छान छान छान. आणि अशी तयारी केली आहे भाऊनी, तर बोलून सोय नाही. वा वा, छान छान. आणि हे आमचे जितेंद्र खैर यांना मागून सांगत आहेत, भाऊ पुढे जा. राईटने सांगत आहेत, लेफ्टने सांगत आहेत, भाऊ पुढे जा, पुढे जा. सर्वांना सांगतोय मी, बाबू कुणी सांगू नका इंडिकेशन, याला गेम नाही बोलत आपण, सांगण्यात काय अर्थ आहे, बरोबर की नाही? मला गेमला गेमच राहू द्या, चिटिंग करायची नसते. ओ आणि फुटला, काही हरकत नाही, नेक्स्ट टाइम बघूया. बाकी आता आमचे धडाडीचे कार्यकर्ते येत आहेत. वा, छान छान. बहुतेक मडकं फोडणारच ते आता, अशी आशा बाळगून तयार झालेले आहेत. आणि त्यांनी समोर एक इंडिकेशन देण्यासाठी माणूस ठेवलेला आहे, तो आता कानात सांगणार त्यांना, भाऊ टेन्शन नको घेऊस, मी तिचा आवाज देतो, तिकडेच तू मार. आणि आता बहुतेक गरगर गरगर फिरवलेला आहे, झाली पूर्ण गरगर चक्कर आणि सोडलेला आहे. अभी तो देखो रुको, त्याला उभं राहायचं चान्स नाही. असू दे, चला फुटला. आणि आता पुढील तयारी बघूया, कोण फोडतोय मडकं. चला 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 चला, आता कोण आहे धडाडीचा कार्यकर्ता? वा छान. फुल चिटिंग चालत होती, पण चिटिंग कसं असतं. आमचे भाऊ ज्ञानेश्वर कदम भाऊ आलेले आहेत आता फोडण्यासाठी. हो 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 हो, अरे वा अरे वा, कानात सांगण्याचा प्रयत्न फुलटू, पण गेम फसलेला आहे त्यांचाही. <laughs> ही खरी मजा आहे हो. गावी गेलो का दहीहंडी म्हणजे आपली जुनी मित्रमंडळी सर्वजण भेटतात आणि मायेचा ओलावा काय असतो तो आपल्याला अनुभवायला भेटतो इथेच, बरोबर की नाही? आणि असं करत असताना मित्रांनो आता आपण बघत आहोत कोण आहे बरं, आणि आता कोण नवीन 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 चेहरे बघायला भेटत आहेत. सगळ्यांना इंडिकेशन दिलं जाते पण काय फोडत नाही. हे कुणाल मोहिते आहेत, ते पण फेल झालेले आहेत. आणि आता येत आहेत कोण आहे बरं आता धडाडीचा कार्यकर्ता अलंकार.
आता बघूयात बरं कोण आहे. छोटेसे पाहुणे आहेत वाटतं आता आमची. माझ्या बघूया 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 कोण आहेत छोटेसे पाहुणे. अरे देवा, हे कुठं चाललं? गावाला चाललं की काय? अरे इकडं तिकडं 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 इकडं तिकडं. फुटलं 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 फुटलं. काय दिसेना गड्याला, त्याला नुसतं पकडून पकडूनच केला हैराण. आता बघूया शेवटचा प्रयत्न कोण करणार तो. छान छान सुवर्ण संधीचा सर्वच जण लाभ घेत आहेत. आणि बघूया आता हे दोघंजण धावत धावत आले सांगायला, इकडे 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 इकडे. फुटलं, फेल, बाद. शेवटी कसं असतं, जे शार्प असतं तोच ते काम करू शकतो, बरोबर की नाही? आणि आता हो हो निवेदन बाल आलेलं आहे. आता निवेदन बाल मडकं फोडणार असं शक्यता वाटते आणि मडकं फुटणार. चला तर बघूया, छानसा प्रयत्न, एक छोटासा छोटंसं बाल आलेलं आहे. त्याला दिसतंय दिसतंय दिसतंय, परत एकदा तिकडे टाकलं. आणि हे बिचारे हेल्मेट घालून बसले. <laughs> मध्येच कोण पाणी टाकतंय, मध्येच कोण काय टाकतंय, काय समजत नव्हतं. एवढं फुल गेम. हा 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 चला बघूया. ओ भाऊला भिजवलेला आहे आणि सोडलेला आहे. आता बघू. अरे देवा, हे तर घराकडेच गेले की. असू द्या, आता बघूया. फेल झालं ते पण. आणि आता हे धडाडीचं कार्यकर्ता आलेले आहेत अलंकार. बहुतेक आता सामना अटीतटीचा आहे. आता काहीतरी चमत्कार घडणार, बरोबर की नाही? कारण सगळ्यांना सांगून सांगून दमले, आता स्वतःच आले फोडायला. तरी पण त्यांना बरेच जणांनी कानात आधीच सांगितलं होतं का भाऊ टेन्शन नका घेऊ, आम्ही आहोत. इंडिकेशन चालू झालेलं आहे सगळ्यांचा सांगायचं इकडे या वनाटी, हो हो एक नंबर वनाटी बाणा. आणि आता कडकमध्ये एंट्री झालेली आहे. बाजूला इंडिकेशन देतच आहे, ढकलत आहे तिकडे तिकडे, भाऊ फोड भाऊ फोड भाऊ फोड भाऊ फोड. पण शेवटी काय बोलणार आपण आता, फुटलं. <laughs> आणि एकदम मस्तपैकी फोडल्याबद्दल त्यांना ठरल्याप्रमाणे दोनशे एकावन्न रुपये बक्षीस आपल्या स्मरण निलेश सुतार आपल्या छावा शिवबाच्या यूट्यूब चॅनलकडून आणि सर्व गोपाल बंधवांचा.
<laughs> सर्व कन्हैयांचा खूप खूप हार्दिक स्वागत केलेलं आहे आणि त्या सर्वांसाठी नाश्त्याची सोय आपण केलेली आहे व्यवस्थितरित्या. आणि आजचा दिवस आज सुंदर आहे आणि तो खूप एन्जॉय करत आहोत आम्ही सर्वजण. आणि आता दहीहंडी फोडायची तयारी बघा, मस्त असं सुंदर असं नियोजन. <laughs> परत पडले विचार. आता थोडं आल्याने पुन्हा एकदा तर रचण्याचा प्रयत्न. ताईसाहेब आले पाणी ओतायला, कुठे ओटू काही कळेना. हो, आणि थोडंसं नवस बोललो होतो, तो नवस पूर्ण झाला आपला. तेव्हा नवस पूर्ण झाल्यानंतर मग त्या गोष्टी सर्व केलेल्या आहेत आपण, ज्या करायच्या होत्या त्या. आणि होय महाराजा, हे गोपालकाला, हे कृष्णा, हे कन्हैया, तुझ्या आशीर्वादाने या सर्वांना सुख समृद्धी निरोगी भरभराटीचे आयुष्य दे असे निवेदन ठेवून मी त्यांना ही मडकं फोडायसाठी सांगितलं, म्हणजे दहीहंडी फोडायसाठी सांगितले. बाबांनो, तुमचा सर्वांचा जो मान आहे तो तुम्ही फोडा, हीच तुमच्या चरणी विनंती करतो. आणि हे कृष्णदेवा, सर्वांना सुख समाधानी ठेव, पीक पाण्यामध्ये यश दे आणि सर्व जनता सुखी राहू दे, कोणाच्या घरी दुःखाचं <laughs> दिवसच नको उगवू दे, अशी श्रीकृष्णाचरणी प्रार्थना केली. आणि दहीहंडी उत्सवासाठी थरावर थर रचले मस्तपैकी. <laughs> आणि हे बघा, आता एकदम सुंदर नियोजनरित्या वर चढलेले आहे आणि दहीहंडी फोडलेली आहे मित्रांनो. आणि थोडेसं बनाना बलून खाण्याचा प्रयत्न मित्रांचा, आणि थोडेसे पैसे पण वर राहिले होते. आता ते पैसे काढण्यासाठी अजून एक थर लावणार. आणि असा सुंदररित्या दहीहंडी उत्सव साजरा झाला आमच्या गावी घरी, ग्रुप ग्रामपंचायत गोमाशी, गाव गोमाशी, आमचा रायगड जिल्हा, रायगड किल्ला आहे, सुधागड तालुका, सुधागड किल्ला आहे. आणि अशीच बालगोपालांना सतत सातत्याने आनंदी ठेवा हे श्रीकृष्ण स्वामी असा आनंदोत्सव साजरा झालेला आहे. धन्यवाद सर्वांचं.